प्रभाग क्रमांक एकोणतीस मधील दत्त चौक भाजी मार्केट परिसरातील अंतर्गत रस्त्यांचं कामाचं भूमिपूजन मोठ्या थाटामाटात संपन्न झालं. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या अंतर्गत रस्त्यांचं काँक्रिटीकरणाचं भूमिपूजनाचं उद्घाटन नाशिक पश्चिमच्या आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते संपन्न झालं. काँक्रिटीकरणाचं काम प्रभाग क्रमांक एकोणतीसचे लोकप्रतिनिधी छाया देवांग यांच्या प्रयत्नातून तसंच नाशिक पश्चिमच्या आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या निधीतून करण्यात आलंय. अंतर्गत प्रलंबित असलेल्या रस्त्याच्या कामाचं उद्घाटन झाल्यानं नागरिकांनी यावेळी आमदार सीमाताई हिरे यांचं पुष्पगुच्छ देऊन आभार मानले. सीमाताई हिरे यांनी नाशिक पश्चिममध्ये कामांचा धडाकाच लावल्यानं नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे.
नागरिकांना जे आश्वासन दिलं होतं ते पूर्ण करण्यासाठी मी ताईंना विनंती केली की मला या रस्ते करण्यासाठी निधी पाहिजे आणि तात्काळ ताईंनी मला तो निधी दिला. त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने ताईंचे धन्यवाद मान मानतो आणि मी या ठिकाणी अधिकाऱ्यांची आणि कॉन्ट्रॅक्टरची दखल घेणारच आहे, परंतु ताईंचा धन्यवाद.
नरेंद्र मोदी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छाया ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
परिसरातील लोकांची मागणी होती की गल्ल्यांमधले जे रस्ते आहेत छोटे छोटे, मोठे रस्ते तर बऱ्यापैकी होऊन गेले आपल्या प्रभागातले, परंतु हे छोट्या रस्त्यांकडे थोडंसं दुर्लक्ष झाल्यामुळे मध्यंतरीच्या काळामध्ये हे रस्ते मंजूर झालेले होते, परंतु काही टेक्निकल अडचणी त्याच्यामध्ये आल्या आणि हे रद्द झाले. परंतु आम्ही जेव्हा सीमाताईंकडे गेलो आणि त्यांना ह्या प्रश्न सांगितला की हे रस्त्यां रस्ते करणं फार आवश्यक आहे, कारण सिडकोमध्ये ड्रेनेजच्या कारणांमुळे खूप मोठ्या मोठ्या घुशी झालेल्या आहेत आणि त्या घुशींनी हे रस्तेसुद्धा पोकळ केलेले आहेत, त्यामुळे हे करणं फार आवश्यक आहे. ताईंनी कुठलाही विलंब न करता महेश भाऊ असतील, आमच्या सीमाताई असतील, यांनी तात्काळ या रस्त्यांना मंजुरी दिली आणि त्यांच्या आमदार निधीतून हे रस्ते मंजूर झालेले आहेत. आणि सर्वच नागरिकांचा जो काही फॉलोअप होता आमच्याकडे तो खऱ्या अर्थाने सत्कारणी लागलेला आहे आणि लवकरच हे काम सुरू होणार आहे. ताईंच्या माध्यमातून अनेक कामं आपल्या मतदारसंघामध्ये झालेली आहेत आणि त्याचं भूमिपूजन काहींचं बाकी आहेत, म्हणजे आता आचारसंहिता काही दिवसात लागणार आहे, त्यामुळे रोजचे कार्यक्रम भूमिपूजन असतील, लोकार्पण असतील, हे सुरू आहेत. त्यामुळे पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अनेक विकास कामं हे आपल्या भागामध्ये होताना आपल्याला दिसणार आहेत. पेलिकन पार्कसारखा विषय ताईंनी मार्गी लावला, आम्ही नगरसेवक असतील, सुरू झालेला आहे.
प्रश्न जो होता पेलिकन पार्कचा, आत्ताच आपले नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी आता नाशिकचा दौरा केला, त्यावेळेला ऑनलाईन उद्घाटन आपल्या पेलिकन पार्कच्या पुढच्या टप्प्याचं केलेलं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज उद्यान आता आपण त्यांचं नामकरण केलेलं आहे. त्या उद्यानाचा पुढचा टप्पा हा आता या कामाची सुरुवात झाली आहे. सर्व सिडकोकरांचं महत्त्वाचं असलेलं काम हे सुरू झाल्यामुळे आपल्या भागातील लोकांना एक चांगला दिलासा या निमित्ताने मिळाला. खरं तर खूप मोठा प्रश्न भूमिगत तारांचा इथे होता, तो देखील मोठ्या प्रमाणात निधी देऊन अनेक वीज तारा, महाराणा प्रताप चौक असेल, आपला दत्त चौक असेल, दत्त चौकात खूप मोठा प्रश्न वीज तारांचा होता आणि ते बऱ्यापैकी आपण जवळपास ऐंशी टक्के वीज तारा या भूमिगत करण्यात आपल्याला यश आलेलं आहे. खरं तर रस्ते कॉन्क्रीटकरण असेल, प्रत्येक स्लम भागात एकही स्लम अशी राहिली नाही की जिथले रस्ते हे कॉन्क्रीटकरण झालेले नाही आणि त्यामुळे आपले मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितजी पवार या सगळ्यांचा आपल्या सगळ्यांच्या वतीने खूप मनापासून धन्यवाद देते.
या कार्यक्रमाप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक निलेश ठाकरे, शिवाजी बर्के, रवी पाटील, राजेंद्र जडे, अर्चना दिंडोरकर, रोहन कानकाटे, राहुल गनोरे, दिलीप देवांग, महेंद्र पाटील, प्रकाश चकोर आदी मान्यवरांचा आयोजकांकडून पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तसंच यावेळी प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, महिला तसंच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Kiran Aher, news today, Nashik.